ए आला मिस कॉल.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि मी आलेले आहे माहेरी सुट्टीसाठी आणि हे आलेले सोडायला आणि ते आता जेवण खाऊन जात आहेत, कारण दुपारची शिफ्ट असल्यामुळे ते कामावर जाणार होते आणि मी राहणार आहे आठ दहा दिवस. आज आहे आई पप्पांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी, त्यासाठीच आम्ही आलेलो आहे. पण हे सगळं आई पप्पांना काही माहीत नव्हतं. त्यांना अचानकच असं आम्ही समोर जाऊन सरप्राईज देणार होतो, त्यामुळे त्यांना काही माहीत नव्हतं. आणि आता मी संध्याकाळची ॲनिव्हर्सरी म्हणजे लग्नाच्या वाढदिवसाची त्यांची तयारी करणार आहे. बहीणसुद्धा आलेली आहे. आता हे टायमिंग होतं तीन वाजता आणि तिचा जो मुलगा आहे तो अजिबात कॅमेऱ्यामध्ये येत नाही, त्यासाठी मी आतूनच शूटिंग करत होते.
या या. आम्ही फोनवर बोलाल्या. हे आलाय पार्सलवाला आलाय.
कसलं पार्सल आले?
पार्सल मागवले ऑनलाईन.
काय
आणि मी शूटिंग करत आहे त्यामुळे तो गाडीतच बसलेला आहे, तिथूनच वाकून बघत आहे.
येणार
अथर्व ये की.
आला
येत नाही येत नाही का नाही तुझं जास्त येत नाही.
का?
ए ये कोण.
हाय रशे,
हाय.
खायला घेऊन आले होय. ठीक आहे, एवढं बोलायला सगळं मला गण्याला नाही.
दिसले का दिसले. चला.
स्वागत आहे तुमचं घरात.
पण नको बाबा आता. सवाल असं करतो रे.
हम्म
काय तर चहा घे ठेवायचा. बघितलं की मी ते.
त्यात बघितले तो हे पण दिसले.
तुम्ही कुठे आहे?
ते यांच्याबरोबर गेले ते लिंबू टाकायसाठी फोन आला.
श्री गेला.
ह्यांनी जायला नव्हतं आज झोपली जरा तब्येत जरा बिघडलेली म्हणून.
ऊन लागलं काय? नाही,
काय आली रे?
अजून यात चार फोन कमी आहे.
मामीचा पण कुठं आहे रे? ए ए ए मामीचा पण कुठं आहे रे आधीचा?
मामीचा आधीचा पिल्ल्याकडा. गणी बाय, गणी बाय, गणी बाय. मोज मोबाईल मोज जरा, पैसे मोज, पैसे मोज की गण्या.
किती किती ठेवलायस ते?
दोन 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 तीन तीन चार चार पाच पाच मोजा. माझा व्हिडिओ करायला
सगळे करायले रे.
बरं विषय पण भारी असा का
नुसता पैसा. इथं बघा.
अरे अरे आम्ही गाऊनवर आहे. आम्हाला दाखवू नकोस की पण.
ते झोपलं दाखवत नाही.
का माणसं झोपत नाही?
अरे.
पैसा
पैसा मोजा मोजा नुसता.
मोजतो की माझ्या घरात जरा मुस्लिम बाळ.
हे घर करतोस काय का नाही? घर करतोस.
अरे काय करायचं इथं मध्ये हो मध्ये आयफोन आणि ठेवायचं.
आणि आई पप्पांच्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे पन्नास दिवे आम्ही करणार आहे. पन्नास दिव्यांनी त्यांना ओवाळायचं आहे. त्यासाठी कणकीचे दिवे केलेले आहेत. छोटे छोटेच दिवे केले, कारण पन्नास दिवे ताटात मावायला पाहिजे, त्यामुळं छोटे छोटेच दिवे केले. आणि यामध्ये फुलवाती घालायचे आहेत. आता हे दिवे सगळे उकडून घ्यायचे. पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि ते उकळलं की त्यामध्ये चाळणीवर हे दिवे सगळे ठेवून उकडून घ्यायचे. आणि आम्ही आता तिकडे जाणार आहे गावातल्या घरात.
का आता का काय म्हशी माकडे.
पण पण कडे घाल.
लावतो इथं.
ए भांडा.
इकडे.
ओ उठा तुम्ही तर काय म्हणजे फुगं केलं तर बाहेर येणार, आत येणार नाही सांगा.
चला.
माझं शर्ट घातलं झालं की माझं. गाडी गाडी.
दादा.
आणि व्हिडिओ चालू आहे नॉनसेन्स.
आणि ती काढा मी काढा मग
असले व्हिडिओ टाकू नकोस.
आयुष्य माराले नालाय का?
सुपला शॉट.
पण लय तू वाईट मारते ते कशाला?
कोणतं मारलंय तुला?
मारायचं ते आजपासून नाही.
तुम्ही आवड पडवायचं.
मी पावडर ते लावून आवरलेले आणि मला आणि परत व- तोंड धुवायला लावलं.
मग मग माझा नवरा येतो म्हणून तुला हे केलं. मला लावली.
पिले पावडर बाबा कुठे ठेवलाय?
तुमची बॅग इथंच असू दे.
घरात आई पप्पा होते, त्यांना फोटो काढायचा आहे असं सांगून दादा वहिनीनं आणि भाच्यानं घेऊन गेलेले आहेत. आणि तोपर्यंत ते येऊसपर्यंत आम्ही इकडं सगळी तयारी करून लपून बसणार आहे. मला वाटते अर्धा ते पाऊण तासात आम्ही ही सगळी तयारी केली, कारण खूपच वेळ झालेला होता. आणि पप्पा आमचे जास्त वेळ बाहेर थांबत नाहीत, लवकर चला लवकर चला घरी असं करतात, कारण त्यांना बाहेर कुठं थांबायची
मी घेतोय थोडा पोहेडा.
ए थांब की.
म्हणजे जास्त सवय नाही.
दोन पाच मिनिटात या म्हणा.
मग आम्हाला अर्ध्या ते पाऊण तासामध्ये ही सगळी तयारी करायची होती.
घालतेस काय ग?
सगळं घर पूर्ण स्वच्छ केलं, तसेच फुलं वगैरे अशी
हे घालतेस हा?
मग फुगा फुगलास का नाही तू?
पाकळ्या तयार केल्या आणि असं दारातनं सगळं टाकलेलं आहे, म्हणजे रस्ता तयार केलेला आहे पाकळ्यांचा.
ते दिलता फुगा फुगला ते सगळं करायला नियोजन म्हणलं तुम्ही काय बसायचं त्यांनाच म्हणाल तुम्ही आत आवरून मी आता कोणाशी बसायचं
तसेच त्या फुलवाती वगैरे घालून पन्नास दिवे तयार केले. अशी ही सगळी सजावट केली. पंखा वगैरे आहे वर, पंख्यावर वगैरे फुलं टाकून ठेवली.
राहिलं काम सगळं.
आणि आम्ही सगळे आता दडून बसलेलो आहे.
ए आला मिस कॉल.
बाहेरनं कुलूप लावलं घराला आणि इकडला म्हणजे आमचा जो बोळ आहे त्या बोळात एक दरवाजा आहे, त्या दरवाजाने आम्ही सगळे आत येऊन बसलेलो आहे. आणि किल्ली बाथरूममध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून त्यासनी वाटावं की कोणीच घरात नाही असं.
छान आहे हे काय केलं?
किती वेळा मामा सांगायला बाहेर आहे, मामा सांगायला तिथं.
लाईट लाव, लाईट लाव.
मी चप्पल एवढी कोणाची मला दिसता.
अगं चपला ठेवायची राहिली तसते.
नाही, तुझ्या साईडला चप्पल आहे.
ठेवला ठेवली ते मी.
चप्पल आहे तिकडे.
कसं वाटलं?
मी चप्पल एवढी
किती वेळा मामा सांगायला बाहेर आहे, मामा सांगायला तिथं.
ए, लाईट लाव, लाईट लाव.
मी चप्पल एवढी कोणाची मला दिसता.
अगं चपला ठेवायची राहिली तसते.
नाही, तुझ्या साईडला चप्पल आहे.
ठेवला ठेवली ते मी.
चप्पल आहे तिकडे.
कसं वाटलं सरप्राईज?
मी चप्पल एवढी
ते पन्न्याला चप्पल आहे बहुतेक.
यो यो.
पन्न्याला आणि ह्याचं चप्पल आहे वर.
अहो, सगळ्या सगळ्यांची चप्पल आहेत तिथं.
नाही, त्या ह्याला बी ठेवला होता की मी.
नाही, खाली ठेवलं आम्ही तिकडे.
काय करायचं सांग.
हा, सगळ्या कोल्हापुरी तुमचं बाहेरच आहे चप्पल.
सरप्राईज कसं वाटलं?
गण्या मला ठेवला तिकडे चप्पल म्हणला गण्या.
त्यांच्या गाड्या कुठे आहेत खरं?
हॅपी अॅनिव्हर्सरी.
सांगितलं होतं तिकडे.
दिसल्या ना गाड्या?
सरप्राईज करायची नाही तिथे, हे नाही सोड. यांना बोलवायला बाहेर थांबले तिथं बाबांना.
आम्हाला काय सपान पडलंय वे.
अगं मग तसं असते, असं घरात चला म्हणलं तुम्ही बाहेर थांबताय आणि
तर मग थांबता म्हणतास ना, आता बाहेर थांबल्यावर चला मध्ये.
चला बरं, बसा बसा बसा
बसा तिथं.
बसा बसा बसा, आवरा.
मी पाण्या एवढी चप्पल कुठल्या आल्यात होणार आले.
ते प्यारका फॅन लावा, हे फॅन लावा.
असू दे आता ये.
काय करायचं
हो, बसा घ्या तुम्ही पण.
त्यांच्या गाड्या बी दिसणार नाही, काय भानगड म्हटलं यांची.
सरप्राईज काय द्यायचं? फोटो काढता मग सरप्राईज करायचं म्हणतो काय.
केलं केलं की सगळं.
बिस्कट नका सगळं करायचं.
ओ ताई, त्यांची पॅन्ट कुठे ठेवलायसा?
बिस्किटलं ते आता बिस्किटलं ते आता.
सगळ्यांनी आधी त्यांना शुभेच्छा देऊन पाया पडले, आशीर्वाद घेतला सगळ्यांनी. आणि नंतर दिवे पन्नास होते ते सगळे पेटवून घेतले आणि त्यानंतर आरतीने ओवाळून घेतलं दोघांनाही.
जरा दोन तीन राहिल्या लावा.
माझं तुला आपल्या हाता बिताव वितलो थांबा, उदबत्ती लावूया.
आमदार
थांब बाबा, बाबाकडनं उदबत्ती.
हा, तेवढं ना बाकी बघा.
का त्याच्यावर ठेवतात का बघ.
त्याला सगळी लागली ना.
हा हा.
अरे आणि सिनेमॅटिक करलायस काय?
हॅपी अॅनिव्हर्सरी आई पप्पा.
वा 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 वा.
तुम्हाला उदंड आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सगळ्या बोले, सगळ्या बोले.
तुमची जोडी अशीच दीर्घायुष्य लाभू दे तुमच्या जोडीला.
त्याचा आत नाही उचलून बाटली बाटली स्टीलची बाटली आत उचलून न्या.
चांगलं बघून भले बोले चांगलं बोले.
असं काय देवासमोर ठेवा पाहिजे, पाटावर नाही कुठं तर तिथे व्यवस्थित ठेवा.
दूर आहे सगळी पडले.
बोंबलून फुगं कसं दिसलं माहिती का?
कुजल्याला बघ.
साईडला लागलाय.
आई बाबाचा आहे बघ दादा ते डोक्यावर.
हा, ते घ्यायचं लावा द्या.
ते घे रे.
ते आणि बरं आहे सगळ्यांचं आहे बाबा. ते दही आहे, ते फुल दिलं.
फुगाचं पट.
जरा तुम्ही वडाय नसू फुटते आपला.
मस्त काढ.
चाकू कुठं आहे ग?
केक बस, केक पाहिजे.
अॅनिव्हर्सरी
इथनं हवा चालली.
ए याचं काढ ये.
मागं ठेव, याच्या मागं ठेव.
ते काढ.
अॅनिव्हर्सरी आहे की असले.
हा आहे, ते नको, ते नको, ते काढ.
चाकू दिलेला नाही तनू.
ठीक आहे.
नाही द्यायचा चाकू त्यांना.
कसलं भिकारचं लोडायचं आहे काय माहित दुकानदार.
काय आहे?
चाकू दे नाही.
मागितलं चिला.
बॉक्स वरती असेल की त्या.
ते नाही.
नाही बाबा.
Happy anniversary.
happy Anniversary आई बाबा.
आई शपथ, हे परत आलाय ना हाताला चटका बसतोय.
तुम्हाला माहित नव्हतं व्हय?
मला वाटलं हाताला बॉम्ब बी फुटला काय ठाऊक.
वाचतंय.
तिथनंच आणलंय बाळ, तिथनंच आणलंय.
आई पप्पा,
हॅपी अॅनिव्हर्सरी आई पप्पा.
तुम जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
आठवतोय ग.
ते लय बार लावला तरी बसेल
लय मोठा झाला त्यो.
स्पीड बारकं पाय होतं त्याला.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
हॅपी अॅनिव्हर्सरी आई बाबा.
आई शपथ, हे परत आलाय ना.
तुम्हाला माहित नव्हतं व्हय?
मला वाटलं हाताला बॉम्ब बी फुटला काय ठाऊक.
वाचतंय.
तिथनंच आणलंय बाळ, तिथनंच आणलंय.
काका आवले आवरा.
अॅनिव्हर्सरी आई बाबा.
अॅनिव्हर्सरी.
आई बाबा.
तुम जियो हजारो साल, साल
सात के दिन हो पचास हजार.
To you.
हम्म चला.
फॅन कमी करा, फॅनच्या वरात
नाही, असून दे.
तो आहे की फॅन.
असून दे मग.
अहो, समोर बघा की तुम्ही.
लय बोलल्यावर वाटत नाही.
मी काय म्हणले?
अरे माझ्या पुढे लगे.
हो थांबा एक मिनिट, थांबा जरा.
केक लावलाय वर पोटला मारला केक खाली.
हो रे थांबा एक मिनिट,
नियोजन नाही
एक मिनिट मामा. ए श्री जरा मधनं रे,
इकडे बघा सकाळी.
इकडे बघा.
फोटो बघा फोटो. हॅपी बर्थडे
आहे जरा ताडा बस.
मामा असा आहे हास की काय माझा फोटो काढलाय तुम्ही माझा बाका काढलाय फ्लॅश वाढवून काढ मी फोटो काढतो.
हा इकडे बघा.
कळत नाही झालं पिल्या.
अरे काय
उभा राहा, उभा पटापट.
जरा सगळं हे करायचं नको आले मला.
कसले बोललो साईडचं एवढं काय आणि तोंडात सगळं पांढरं झालं.
त्यातलं निम्मा घ्या दोघं.
ते बाहेर मोबाईल.
इकडे बघा इकडं आणि हसा दादा, हस की
इस्माईल की जरा कसं करलाय तू?
हो थांबा एक मिनिट
जरा
असं धरतंय का सांगायचं लागत आहे
पिल्ले काढ फोटो.
त्याला आली आहे त्याला
दादा, हस.
मामी, एक मिनिट,
तिसऱ्यांदा चौथ्यांदा
केस सोडायची
एक मिनिट.
माझी केस सोडली तुला
वाईट अँगल कर, वाईट अँगल कर.
अशी धरायची चिपटी.
बरं इकडे बघा,
तुझी माया द्यायला वरती कडे केस होता.
जरा वाढव फ्लॅश.
इकडे बघा. जरा ताड बस.
बापा असा
मला मग
हा इकडे बघा.
असा आहे.
अरे
सगळे एकत्र उभा रे.
हे नको, तुम्ही दोघं जावा नंतर आणि
पिल्या संग जातो, पिल्या संग जा.
बरं आपण दोघं जाऊया की रे.
ते ठेव यातलं जरा जरा ते कापड दे इकडे.
हा इकडे बघा.
पिल्याने कटाळ
नाही त्याने आणि पिल्या जाऊ दे.
थांबा ते एक मिनिट. आहे जरा असं. हा हस.
और आकडे आली तुझं ब्लॉगर झाला नाही ते.
आता कॅमेरा वाट ठेवलाय बघ.
कॅमेरा काय लागले?
पनू आवर.
एक एक चांगला आहे, केक चांगला आहे, केक चांगला आहे काय?
या नाही जरी काढ फोटो काढ, फोटो
व्हिडिओ.
थांबा परत कर.
एका आती झोपल्या, दुसऱ्या जागे.
बाबा इकडे बघा.
त्यानंतर सर्वजण मिळून आम्ही बाहेर जेवायला आलेलो.
सगळ्यांना दाखव
हॉटेल श्रावणी असं हॉटेलचं नाव होतं बघा.
टॅक विशेष श्रावणी.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं, पण आम्ही सगळी व्हेजिटेरियन असल्यामुळे व्हेजच जेवण घेतलेलं होतं.
हे बघा या दोघी बघा. ए ए
तनू
ते पार्सल कर तिकडे टेबलला घेऊन दे. अरे त्या टेबलला घेऊन दे
पिल्या पिल्या पप्पाला बोलव रे.
उरवलं
हा
काय
हवं रे.
होतंय?
विकत मिळत्यात. एवढा मोठा पापड विकत मिळतोय आई.
माझ्या घरात ते
जेवायचं टायमिंग संपलं की आई.